काल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण येथे दुर्दैवी घटना घडली. ती म्हणजे मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचा भारतीय नौदला नौदलाने उभारलेला पुतळा कोसळल्याची दुर्घटना घडलेली आहे. ही बातमी सर्वत्र पसरली. ही घटना अतिशय दुर्दैवी होती. हा पुतळा आठ महिन्यापूर्वी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या पुतळ्याचं अनावरण केलेलं होतं आणि ऐन पावसाळ्यात पावसाळ्यात हवामानही होतं जोराचं आणि त्यामुळे हा पुतळा पुतळा कोसळलेला आहे. मी यामध्ये कोणावर आरोप दोष देण्याऐवजी हा पुतळा ज्यांनी बांधला त्याचे असलेले टेक्निशियन, सर्व बांधणारे लोक, या सर्वांची चौकशी व्हावी आणि नक्की कशामुळे हा पुतळा कोसळला त्याचं कारण बाहेर यावं आणि मग त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी माझी आणि सर्वत्र जनतेची इच्छा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.